जुगार खेळणाऱ्याचं कधी भलं होत नाही. सांगू तुम्हाला, या भारताचा राजा चुकला बरं एकदा. या भारताचा राजा धर्मपरायण राजा की ज्याच्याकडे खूप आदरानं पाहत होते, तो राजा जुगारा खेळण्यासाठी त्या जुगाराच्या डावावर बसला तर एवढी बुद्धी त्याची भ्रष्ट झाली. आणि बुद्धी भ्रष्ट झाल्यानंतर एका धर्मपरायण राजानं स्वतःची पत्नी जुगारावर लावली. किती मोठा अनर्थ झाला. पर पत्नी जुगारावर लावली, त्यातून महाभारताचं युद्ध झालंय. पण मूळ कुठं आहे त्याचं, बीजारोपण कुठे? जुगारामध्ये. जुगार खेळणं चांगलं नाही, ती नरकाची वाट आहे. मांस खाणं सुद्धा चांगलं नाही. मांस भक्षण करणारी माणसं क्रोधिष्ठ असतात, त्यांना खूप पटकन राग येतो, त्यांना राग येतो. अशी माणसं क्रोधिष्ठ असतात, त्यांचा अहंकार सुद्धा खूप मोठा असतो. पण मांस खाणं सुद्धा चांगलं नाही. जे मांस खातात त्यांना सुद्धा नरकाच्या वाटेवर जावं लागतं. मदिरा च वेशा, मदिरा म्हणजे दारू पिणं. दारू पिणाराचंही कधी काही भलं होत नाही. पिणाऱ्या माणसाचं कुठं कल्याण होत आहे? आमची महाराज मंडळी खूप सांगतात की दारू पिणाराचं कधीच कल्याण होत नाही. आणि पिणाऱ्या माणसाला प्रपंच कळत नाही, त्याला स्वतःच्या जीवाची किंमत कळत नाही, त्याला बाकीच्यांचे काय कळणार आहे? जो पिऊन गटारामध्ये पडतोय मग त्याला का शहाणं म्हणावं का? पिणाऱ्या माणसाच्या प्रपंचाचं काही खरं नसतं, त्याच्या लेकरांचं भविष्य मातीमध्ये असतं. बिचारी पत्नी तिच्या जीवनाची सुद्धा माती झालेली असते. आई वडील प्रचंड दुःखी असतात, नातेवाईक जवळ घेत नाहीत, गावात किंमत नाही, कसलाच मान सन्मान नाही. ज्याला स्वतःची किंमत नाही तिचं जीवन कसलं? पिणाऱ्या माणसाची फार दुरावस्था असते. बीड जिल्ह्याचं वैभव स्वर्गीय श्रद्धेय बाबासाहेब महाराज इंगळे, इंगळे बाबांनी सांगितलेले गोड उदाहरण आहे. मला आठवल्यानंतर खूप आनंद वाटतो आणि लोकांना ते सांगावं पण वाटतं. पिणाऱ्या माणसाची किती वाईट अवस्था. एक गृहस्थ दारू पिऊन घरामध्ये आला आणि आपल्या पत्नीला बोलायला लागला. पत्नीशिवाय दुसरं कोणी ऐकत पण नसतं त्याचं. तिचं पण फक्त ह ह म्हणते, पण ते काय बोलतं तिकडे लक्ष नसतं. पिणाऱ्याला कुत्रं सुद्धा भुकत नाही.
एका गल्लीमध्ये दोन कुत्रे होते, दिसल त्याला भो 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 भुकायचे, दिसल त्याला भुकायचे. एक दिवस ते भुकलेच नाही, पेताड पार त्यांच्या अंगावर पडला कुत्र्याच्या, तरी कुत्र हुक नाही चू नाही, गपचूप. ते पेताड गेलं उठून. पण तिसरं एक कुत्रं होतं यांना रोज पाहणार. ते म्हटलं, का रे रोज याला भूक त्याला भूक त्याला भूक, आज पेताड तुमच्या अंगावर पडलं तरी पण हू की चू नाही, शांत बसलात, काय मौन धारण केलं काय तुम्ही? एका कुत्र्यानं या दोन कुत्र्याला विचारलं. ते कुत्रे म्हटले, भुकलं असतो पण उपयोगच नाही काय, त्याच्यावर काहीच परिणाम होत नाही, त्याला भुकून काही उपयोग, एनर्जी खलास करायची नाही, आपली एनर्जी कशाला घालवायची. पिणाऱ्यांची वाईट अवस्था, बायकोशिवाय दुसरं कोणी ऐकत नाही. तो गृहस्थ घरात आला आणि आपल्या पत्नीला म्हणतो, हे पहा, त्याला एवढी नशा चढली होती ना, तो बायकोला बोलायला लागला, मी जर गावचा सरपंच झालो असतो ना तर सारं गाव बदललं असतं मी. ती म्हटली, अगदी बरोबर आहे, तुला माहिती नाही पप्याची माय. ती म्हटली, काय? मी जर आमदार झालो असतो तर सारा तालुका बदलून टाकला असता. ती म्हटली, अगदी बरोबर. मी जर मुख्यमंत्री झालो असतो ना तर राज्य बदलून टाकलं असतं. पिणारं म्हणतंय, मी जर मुख्यमंत्री झालो असतो तर राज्य बदललं असतं, आणि मी जर देशाचा पंतप्रधान झालो असतो तर नक्कीच देश बदलला असता. ते म्हटले, बंटीचे पप्पा, मला तुमच्या कर्तृत्वावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही जर सरपंच झाले असते तर गाव बदलला असता, आमदार झाले असते तर तालुका बदलला असता, तुम्ही जर मुख्यमंत्री झाले असते तर राज्य बदललं असतं, आणि तुम्ही जर देशाचे पंतप्रधान झाले असते ना तर नक्कीच देश बदलला असता. पण तुम्हाला नशा एवढी चढली, एवढी चढली, नशेमध्ये तुम्ही धोतर समजून माझी साडी घातली, ती अगोदर बदला, नंतर आपण बाकीचं बदलायला जाऊ. काय म्हणता, हे अगोदर बदला, आपण नंतर बाकीचं सगळं जग बदलायला जाऊ. म्हणजे पिणाऱ्या माणसाची ही दुरावस्था आहे. त्याच्या प्रपंचामध्ये काही राम नाही, त्याच्या जीवनाला राम नाही, जीवनाला काहीच अर्थ नाही. ती सुद्धा नरकाची वाट आहे. वेश्यागमन करणं हे सुद्धा नरकाची वाट आहे. चोरी करणं हे सुद्धा नरकाची वाट आहे. नेहमीच एक उदाहरण आमची महाराज मंडळी सांगतात, ते उदाहरण मला सांगायला आवडतं. चोरी करणाऱ्यांना कधीतरी विचार करावा, आपण चोरी करायला कुठे चाललो. सगळा मोजला तर 35 किलो भरल. असा 35 किलोचा चोर चोरी करायला गेला कुठं, ज्या घराला दरवाजा सुद्धा नाही तिथं चोरी करायला गेला. आतमध्ये अंधार होता, लाईट नव्हती. एका लहान लेकराच्या अंगावर पाय पडला, लेकरू चिरकलं. त्या घरातल्या बाईनं त्या चोराचा पायच पकडला आणि खाली पालथा पाडला चोर, आणि त्याच्या पाठीवर बसली ही, ती होती 3.5 क्विंटल.
तिनं सांगितलं, पप्या पटकन उठ आणि पोलिसांना घेऊन ये. पप्याला रात आंधळ्या होत्या. पप्या उठला आणि भिंतीला जाऊन धडकला. तो म्हटला, आई मला चप्पलच सापडना. चोर म्हटलं, पप्या माझ्या पायातले घेऊन जा, पण पटकन जा, तुला जर उशीर झाला तर इथंच माझी आहुती जाईल, माझं रामनाम सत्य इथंच होऊन जाईल. म्हणजे चोर सुद्धा कधी कधी विचार करत नाही आपण चोरी करायला कुठं जावं म्हणून. चोरी करणं हे सुद्धा नरकाची वाट आहे. आणि कधीच या डोळ्यानं, या हातानं, या कानानं कुठलीच वाईट क्रिया करू नका. कारण या देहाची ज्या हातानं आपण चोरी करतो ना, या हाताची आपण किंमत करू शकत नाही, एवढ्या किमतीचे हात आहेत. चोरी केल्यानंतर या सुंदर देहाची किंमत शून्य होते, पण या देहाची तुम्ही किंमत समजू शकत नाही की एवढी किंमत आहे आपल्या देहाला. अनमोल किमतीचा देह, त्यानं जर तुम्ही कुठं 1000, 2000, 10,000, 20,000च्या वस्तूची जर चोरी केली तर 20,000साठी किंमत करता येणार नाही, एवढ्या मोठ्या देहाची तुम्ही माती केली. या एवढ्या सुंदर देहाची शून्य किंमत केली तुम्ही, असा त्याचा अर्थ होईल. अरे ज्याची किंमत करता येत नाही एवढा मोठा देह, एवढी सुंदर वस्तू देवानं आपल्याला दिली आणि या वस्तूचा दुरुपयोग करतोय आपण. हे हात चोरी करण्यासाठी नाहीत, सेवा करण्यासाठी आहेत, सत्कर्म करण्यासाठी आहेत, दान करण्यासाठी आहेत, चांगल्या कामामध्ये पुढे ठेवण्यासाठी हे हात आहेत. एक गोड भजन आहे पहा.